सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यातच आम्ही मांजा विक्रेते आणि मांजा वापरणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज पोलीस ठाण्याचे जे आमचे अंमलदार होते त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे समत पार्क, अमिनानगर, येवला येथे राहणारे अफसर अन्सार शेख यांच्याकडे 29 मांजाचे रील आम्हाला मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारण 14,500 एवढी आहे. तर त्यांच्यावर आपण पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत आहोत. पुढील तपास चालू आहे. ते सर्व येवला शहरवासियांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये, त्यामुळे कोणालाही इजा, अपघात होऊ शकतात. सर्वांनी आपले संरक्षण करावे आणि नायलॉन मांजाचा वापर टाळावा.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.